नमस्कार, Shivatma Fitness या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण एक पुन्हा नवीन विषय घेऊन त्या ठिकाणी आलेलो आहे आणि आजचा विषय असणार आहे <clears throat> निरोगी दिसणं आणि निरोगी असणं यातील फरक काय. बाहेरून आपल्याला एखादा मनुष्य इतका तंदुरुस्त वाटतो <clears throat> पण आतून तो तेवढाच निरोगी आहे का, तर हे कसं ओळखायचं किंवा हे नक्की परिस्थिती काय आहे हे तर ह्याच्यावर आपण आज चर्चा करणार आहे. नमस्कार, मी श्रीकांत राणे, वेलनेस कोच. आपलं शिवात्मा हेल्थकेअर सेंटर जेजुरी या ठिकाणी मोरगाव रोडला आहे आणि या ठिकाणी आपण आरोग्यविषयक, लाईफस्टाईलविषयक, वजन कमी करणे, वाढवणे, मेंटेन ठेवणे या संदर्भात आरोग्यविषयक सेवा आपण पुरवतो. आज आपला जो विषय असणार आहे निरोगी असणं आणि निरोगी दिसणं यातला फरक काय. काय काय लोक निरोगी अस दिसतात पण ॲक्च्युली असतात का, आणि अशा काही घटना घडतायत की त्या विचार करायला लावणाऱ्या आहेत, चक्रावून टाकणार टाकायला लावणाऱ्या आहेत. तर ह्यावर आज आपण प्रकाश टाकणार आहे. तर आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करू. आपल्या सर्व दर्शकांना विनंती, जर आपण हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करावा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन येतील आणि आपल्याला आरोग्यविषयक टिप्स त्या ठिकाणी घरबसल्या पाहता येतील. आता <clears throat> निरोगी असणं हे जी पद्धत आहे आणि निरोगी दिसणं, तर सर्वात आपण बाह्य रंगावर विचार करणार आहे निरोगी दिसणं. आता एखादा मनुष्य आहे, तो काय करतोय, त्याची बॉडी फिट आहे, ते हसतमुख चेहरा आहे, त्याचे दैनंदिन कामं तो करतोय, दिसताना ताजेतवाना तो आहे, पण ह्या सगळ्या गोष्टीमुळं त्याचं जे व्यक्तिमत्व बाहेर दिसतंय. आज आपण पाहतो की जिममध्ये कोण जातंय, जिम करता करताच त्याला हार्ट अटॅक येतोय, स्ट्रोक येतोय. <clears throat> शाळकरी मुलं खेळता खेळताच डायरेक्ट पडतात आहे. निदान करायला त्यांना नेलं, उपचारासाठी नेलं का डॉक्टर मृत घोषित करतात. ते काय आहे, तर तो निरोगी दिसतोय, शाळेत जातोय, सातवी आठवीतली मुलगी आपण पाहिली गुजरातला, <clears throat> आणि अशी बरीचशी गोष्टी व्हायला लागलेत. तर हे काय आहे, त्याचं खानपान काय आहे, त्यातला फरक काय आहे, तर हे आज आपण पाहणार आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही निरोगी दिसण्यासाठी, चांगलं दिसण्यासाठी मेकअप करता, जिमला जाता, जिथं जाऊन तुम्ही चांगल्या पद्धतीने व्यायाम करता आणि त्यामुळे शरीर तुमचं आकर्षक दिसू लागतं. कपडे चांगले वापरले जातात, हेअरस्टाईल चांगली केली जाते, सौंदर्य प्रसाधन आपण ज्याला म्हणतो कॉस्मेटिक, ते वापरलं जातं. आणि ह्या सगळ्याच्या प्रभावी वापरामुळे एखादा माणूस आकर्षक दिसतो. पण बाह्यरंग आणि आतला रंग ह्यामध्ये शंभर टक्के आपण पडताळणी केली पाहिजे की बाबा निरोगी एखादा मनुष्य आहे ह्याची व्याख्या काय, त्याचे कपडे, त्याचं क सेंटचा फ्लेवर किंवा तुम्ही त्याचे जे शरीर खरंच एखाद्याची जर शरीरसौष्ठव चांगलं आहे आणि दिसायला फिट आहे, पण त्याची मानसिक स्थिती काय आहे, त्याची आरोग्याची स्थिती काय आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीतून त्याचं नक्की शरीराचं जे मोजमाप आहे आरोग्याच्या दृष्टीनं हे काय आहे. आता निरोगी दिसणं आपण पाहिलं, निरोगी असणं म्हणजे नक्की काय? शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या जे माणसाचं आरोग्य आहे, मानसिकदृष्ट्या मानसिकदृष्ट्या खंबीर असणं गरजेचं आहे. मानसिकदृष्ट्या सक्षम राहण्यासाठी तुमची ध्यानधारणा, मेडिटेशन खूप महत्त्वाचं आहे, जे आपल्या आरोग्य परिवारामध्ये सकाळी आपण घेतो. <clears throat> कुठलाही शारीरिक आजार नसणं म्हणजे तो मनुष्य फिट आहे असं आपण म्हणतो. रोगप्रतिकारक शक्ती ज्याची चांगली, रोगप्रतिकारक शक्तीवर आपला स्पेशल एक व्हिडिओ आहे, ते तुम्ही पहा. त्याच्यावर रोगप्रतिकारक शक्ती कशी डेव्हलप करायची, नक्की कशी ओळखायची स्वतःची र प्र रोगप्रतिकारक शक्ती, रेजिस्टन्स पॉवर, त्याला आपण <clears throat> immunity म्हणतो. आणि निरोगी असणं म्हणजे तुमचं योग्य वजन, तुमची झोप प्रॉपर होते, तुमचा आहार व्यवस्थित आहे, तुमचा रक्तदाब व्यवस्थित आहे, ज्याला आपण ब्लड प्रेशर म्हणतो, बी पी, <clears throat> तुमची साखर, शरीरातली रक्तातली साखरेचे प्रमाण योग्य आहे, सत्तर ते एकशे तीसमध्ये आहे, पचन तुमचं व्यवस्थित होतं आहे, हार्मोन्स तुमचे नॉर्मल आहेत. काय काय व्यक्तींचे जो मूड आपण म्हणतो स्विंग होणं किंवा काय काय लोकांचे बघा तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीत असतात, कधी हसत बोलतील, कधी रागात बोलतील, कधी एकदम शब्द देऊ देतील, नंतर फोनच उचलणार नाही. हार्मोन्स जसे स्त्रियांचे जे चार दिवस त्यांचा जो मासिक धर्म असतो त्यामध्ये हार्मोन्स बदलतात, त्यामुळे स्वभाव बदलतो, चिडचिडेपणा, त्यावर पण आपला एक स्त्रियांचे आजार हा एक व्हिडिओ आहे, तेही तुम्ही पहा. मानसिकदृष्ट्या सक्षम असणं हे खूप महत्त्वाचं आहे. ताणतणावाचं व्यवस्थापन करणं हेही खूप महत्त्वाचं आहे. आनंदी राहणे ही एक जीवनाची कला आहे. ह्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे, तुमचा आहार, विहार आणि तुमची झोप, या झोपेवर पण आपला सेपरेट एक व्हिडिओ आहे. आज मितीला <clears throat> जी लहान मुलं आहेत ती लहान मुलं आईवडिलांच्या मागं लागून काय खातात? मॅगी दोन मिनटात, चिप्स, बटाट्याचे चिप्स जे तळलेले असतात आणि ते पॅकड पॅकेज फूड आहे आणि त्याने त्रास होतो. कुरकुरे कधी बनलेलं असते, चॉकलेट खातात, कॅडबरी खातात आणि हे कंटिन्यू त्यांचं खाणंच आहे, त्यांना सुदृढ आहार मिळतच नाही, त्यांची भूक ह्यातच भागली जाते. आणि मग हे जेव्हा तुम्ही तळलेलं कितीतरी दिवसापासून पॅक केलेलं पॅकेज तुम्ही फूड खाता आणि ते तुमची सवय बनते, तर तुमच्या शरीरातल्या ज्या रक्तवाहिन्या आहेत, हृदयाला रक्तवाहिन्याची गरज आहे, रक्तवाहिन्यातून <clears throat> रक्त हृदयाला पुरवलं जातं, तर त्याला जे खाद्य तुम्ही देताय त्यामध्ये तुमच्या रक्तवाहिन्या ब्लॉक व्हायला सुरुवात होते. आज लहान मुलं शाळेत खेळता खेळता जर पडतोय तर त्याचा आहार बघा, ही सगळी लोकं हे फास्ट फूड खातात, ते दूध खात नाही, ते भाकरी खात नाही, ते भाजीपाला खात नाही, कडधान्य खात नाही, सलाड खात नाही, आईस्क्रीम खात आहे आणि बाहेरचं जे स्ट्रीट फूड आहे कंटिन्यू ही लोकं खातायत, अशाच मुलांना हा त्रास होतो आहे. एखादा जिममध्ये जातो, प्रचंड तणाव आलेला असतो. आपण पाहतोय काय पोलीस विभागातील मी बातम्या वाचतो, अचानक स्ट्रोक आला, हार्टचा प्रॉब्लेम झाला. हे काय होतं? बाहेरून तर सक्षम दिसतोय, एकदम व्यवस्थित आहे, उंच पोर आहे, पण आतून काय आहे? हे शरीराची स्थिती जाणून घेण्यासाठी तुम्ही शिवात्मा हेल्थ केअरमध्ये या. इथं तुम्हाला तुमच्या शरीराचं अजून विश्लेषण केलं जाईल, मोजमाप केलं जाईल, शरीराची स्थिती, शरीरामध्ये फॅट किती आहे, किती प्रमाणात पाहिजे आणि किती आहे, ह्यावर आपण बोलतोय. <clears throat> प्रत्येकाला जर वाटत असेल की खरंच आपल्याला आपण चेकअप करून घेणं गरजेचं आहे, आपल्या इथं मोफत आहे, त्यासाठी तुम्हाला शिवात्मा हेल्थ केअर जेजुरी या ठिकाणी यावं लागेल आणि तुमचं शरीराचं मोजमाप करून आपण त्या ठिकाणी विश्लेषण करून पुढं आपल्याला काय करायचं आहे ह्याबद्दल आपण काउन्सिलिंग करू शकतो. तर ही जे लहान मुलांना त्रास होतोय त्यांचं खाणं पाहा तुम्ही, या खाण्यामुळं त्यांच्या शरीरातलं बघ रक्त जे म्हणतं आहे, लहान मुलांना साखर, तो जर कंटिन्यू चॉकलेट खात असेल त्यांचे दात किडतात. कॅडबरी कंटिन्यू कंटिन्यू कॅडबरी, सकाळी उठलं संध्याकाळी प्रॉपर जेवण न केल्यामुळं सकाळी लवकर भूक लागते. सकाळी लवकर भूक लागलं का चहा, तुमचं मॅगी बिस्किट, काय क्रीम बिस्किट, काय तुमच्या घरात असेल ते, जे की सकस आहार नाही आहे, ताजं जेवण नाही आहे. आणि हे तुम्ही पॅकिंग केलेलं कंटिन्यू बाहेर आपण गेले की लहान मुलं आपल्याबरोबर किराणा दुकानात येणार, मागं लागून खायला घेणार आणि तेच खाणार. दिसायला नववी दहावी नऊ दहा वर्षाचा मुलगा दिसायला व्यवस्थित दिसतोय, पण जास्त जर त्याने उड्या मारल्या, जास्त जर त्याने खेळलं तर त्याला त्रास होतो आणि अचानक तो त्या ठिकाणी दगावतो. तर हे जी कारणं काय आहेत, त्यांचा आहार काय आहे, ह्याच्यावर आपण काम केलं पाहिजे. <clears throat> जिममध्ये जाऊन जर एखाद्याला अचानक स्ट्रोक येतोय तर त्याने काय खाल्लं, तो कशा प्रमाणामध्ये तो त्या ठिकाणी स्वतःला वेळ देतोय, किती सकस संतुलित आहार तो घेतोय, किती मोड आलेलं कडधान्य खातोय, किती हिरवा पालेभाज्या खातोय, किती फळफळाव खातोय. आजकाल नुसतं उठायचं, पळायचं, काम करायचं, पण कुठंही त्या ठिकाणी खाण्यापिण्याचं नियोजन राहिलं नाही आणि ह्यामुळंच हे विकार घडतायत. लहान मुलाला शुगर होते, त्याचं खाणं पहा. शाळेत जाणारी मुलगी अचानक कोसळती, काय खाते ती, तिच्या आईवडिलांना विचारा काय अडचण आहे. तुम्ही लहान मुलं एक तर त्यांची झोप होत नाहीत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना लहान मुलांना त्यांची क्रियाशक्ती इतकी फास्ट असते, त्यांना आठ ते नऊ तासाची झोप गरजेची. हे मुलं दुपारी झोपतात, रात्री टी व्ही बघतात, सकाळी लवकर स्कूलला जातात, त्यांची झोप कंटिन्यू होती का बघा तुम्ही. आणि त्याच्यामुळं तो अतिरिक्त तणाव त्यांच्या हृदयावर येतोय हृदयावर येतोय. खाणं त्यांचं असलं आहे, अजिबात स्ट्रीट फूड त्यांना देऊ नका, तुम्ही स्वतः खाऊ नका म्हणजे ते खाणार नाहीत. तर असा पद्धतीनं आपलं निरोगी असणं आणि दिसणं ह्याबद्दल आपण आज कारणमीमांसा केली.
अतिशय <clears throat> जागृत राहण्याची गरज आहे. लहान मुलांच्या आरोग्याविषयी लहान मुलांना आकर्षित करणारे भरपूर स्वीट होम आहेत, दुकानं आहेत. गावोगावी तुम्ही बघा, मोठं जे मोठं ते पॅकिंग केलेलं कुरकुरे येतं आहे आणि ते लहान मुलं कंटिन्यू ते खात आहेत. हॅबिट झाली मुलांना आणि त्यातून त्यांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. एक तर नकली दूध मिळतं आहे, ते आपण मुलांना देतो आहे. लहान मुलं स्वच्छ हवा त्यांना नीट मिळते का, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार पालकांनी करायचा आहे. आणि त्यांचं आरोग्य नीट राहण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचा आहार आपल्याकडे आहे, तो काय आहे हे समजून घेण्यासाठी तुम्हाला इथं यावं लागेल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथपर्यंतच होता. निरोगी असणं आणि दिसणं ह्या जे जे काही दहावीस गोष्टी आपण त्या ठिकाणी सांगितल्या, तुम्हाला जर वाटत असेल तर नक्की आपण या ठिकाणी बी एम आय करू शकता, बॉडी मास इंडेक्स चेक करू शकता. आणि आपला बी एम आय बावीस असेल तरच तुम्ही निरोगी, आपलं विसरल फॅट पाच टक्क्याच्या आत असेल तरच तुम्ही निरोगी, शरीरातील पूर्ण चरबी सतरा टक्के किंवा त्यापेक्षा कमी असेल तरच तुम्ही निरोगी, नाही तर नाही. लक्षात घ्या. चला, आजचा व्हिडिओ इथपर्यंतच होता. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय भारत.